दीड महिना उलटूनही विद्यार्थ्यांना शालेय गणवेश न मिळाल्याने लिंबागणेश ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद शिक्षण विभागाला तक्रार केली आहे. सदर तक्रार आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता केली आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एट गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून मात्र समग्र शिक्षा अभियान व मोफत गणवेश वाटप या योजनेअंतर्गत शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र असे असून देखील यामध्ये एक नियमित गणवेश संच महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून स्थानिक महिला बचत गटांतर्फे शिलाई करून पुरविण्यात येणार आहे. तर स्काउट या विषयास एक गणवेश संच संबंधित शाळा व्यवस्थापन समिती स्तरावरून शिलाई करून पुरविण्यात येणार आहे. मात्र शाळा सुरू होऊन दीड महिना झाला तरीही अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश न मिळाल्याने सरकारकडून निदान पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्यदिनी तरी विद्यार्थ्यांना शालेय मोफत गणवेश मिळणार का, असा सवाल उपस्थित करत लिंबागणेश येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शिक्षण विभागाला निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
आमच्या शाळेमध्ये त्यांना ड्रेस मिळले नाही. आज उद्या आज उद्या आले.
शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील मोफत गणवेश योजनेत या अंतर्गत बदल झाला असल्याकारणाने शासन स्तरावरून दरवर्षी पंधरा जूनलाच मिळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा गणवेश निधी हा शासनाच्या धोरणात बदल झाल्याने शासनामार्फत कपडा पुरवण्यात येईल अशा स्वरूपाचा निर्णय झाल्याकारणाने तो निधी शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर यापूर्वी येत होता. त्याप्रमाणे निधी यावर्षी प्राप्त झालेला नसल्याकारणाने अद्याप विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलेली नाही.
शासनानं दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगानं आर्थिक महिला महाविकास महामंडळामार्फतच्या माध्यमातून स्थानिक महिला बचत गट यांना ड्रेस शिवण्यासाठी या ठिकाणी धोरण आखलेलं आहे. परंतु जर आपण पाहिलं तर दरवर्षी नेहमी पंधरा जूनच्या आसपास मिळणारे गणवेश अद्याप आज या ठिकाणी दीड महिना होत आला आहे, अजून मिळाला नाही. एकंदरीत जर पाहिलं हे बोलघेवडं सरकार शासन जेवढ्या घोषणा करते तेवढ्या मात्र प्रत्यक्षात उतरताना दिसत नाही. आज या लिंबागणेश शाळेमध्ये आपण पाहत आहोत की जे विद्यार्थी जे आहेत त्या पालकांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली की मुलं आज उद्या आज उद्या ड्रेस मिळेल, परंतु अद्याप शिवून ड्रेस घेण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीला जे दोन ड्रेसपैकी एक स्काउटचा ड्रेस जो आहे तो शालेय व्यवस्थापन समितीमार्फत शिवण्यात जो आहे त्यांना निधीच अद्याप प्राप्त झाला नाही. त्यामुळे एकंदरीत हा निधी प्राप्त कधी प्राप्त होणार असा या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे.
अशा प्रकारे लिंबागणेश ग्रामस्थांच्या वतीने गणवेश विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी त्यांनी जिल्हा परिषद शिक्षण विभागाला निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.